हे बघा, बघितलं तुम्ही? हे बघा, त्याने फणस काढलाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी सकाळी आपल्याला कॉल आलेला आहे. तुम्ही बघू शकता सोसायटी किती पॉश आहे, तरी पण साप निघलेला आहे. बघूया आता जाऊन आपण किती मोठा साप आहे ते. इथे एकदम क्लीन आहे. आप बघूया आता साप कुठे बसलाय ते.
बड़ा है ऐसा लग रहा है. अभी तक वो पूरा बाहर नहीं आया है.
अच्छा,
टाइल्स है ना उसमें वो पीछे.
टाइल्स नाही क्या?
हाँ, उधर है.
हा, तिथे ती तिथे कौल आहे, सगळं हे आहे ना.
हा, त्याच्यात बसलाय का?
हा, त्याच्यात आहे.
तुम्ही बघितला?
हा, मी बघितलं.
छोटा आहे का मोठा आहे? शेपटी बघितली का काय बघितलं?
शेपटी नाही बघितली, बोडकी बघितली, एवढीच बघितली.
अच्छा, तेवढीच आहे का?
हा, तेवढीच बघा, खालती असेल तो मोठा. तुम्ही सावकाश करा, काय करायचं.
हा हा, अच्छा, इथंच आहे, इथून कुठे गेला नाही?
नाही नाही, मी इथंच थांबले आहे. ते बघितल्यापासून मी इकडंच आहे, कुठंच नाही गेला.
अच्छा, ओके. मला काय वाटतं मित्रांनो, तुम्हाला काय असेल बघूया आता. इथे गेलाय म्हणतात ते. एवढं काढलंय सगळं, बघू आता. Cobra आहे, कोबराच नाही काय? आईचं सामान मत रखो मॅडम वापस. आता इथं नाग आहे मित्रांनो. तर सगळ्यात अगोदर मी काय करणार, माझी पिशवी सेट करून घेतो, म्हणजे आपल्याला जास्त अडचण नको. पिशवी सेट केली की आपल्याला टेन्शन नाही राहणार. इथं प्रॉपर पिशवी सेट करून घेतली म्हणजे टेन्शन नको आपल्याला. असं सामान घराच्या आसपास ठेवणं खूप आपल्या धोकादायक आहे मित्रांनो. लहान मुलं खेळतात, बॉल चेंडू गेला ह्या छोट्याशा गार्डनमध्ये तर काय होतं माहिती आहे का, लहान मुलांना काय समजतं, धक्का लागला सापाला चेंडू उचलताना की साप आपल्याला बाईट शंभर टक्के करणार. आणि असं ठेवलं की गारवा होतो, गारव्यामुळे बेडूक हा हमखास येतो. एक हे उंदीर कमी पण बेडूक हा शंभर टक्के लपून बसलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला धोका होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. हा जो नाग आहे हा इथं बसलेला आहे, हे बघा. विटाचा कलर आणि कोबराचा कलर एकदम मॅच आहे, एकदम सेम.
नाही लागत ते सामान ठेवू नका मित्रांनो. परंतु त्याला बघा, आता जर डायरेक्ट हात घातला असता आपण तर हा असा बसलेला आहे. हे बघा, बघितलं तुम्ही? हे बघा, त्याने फणस काढलाय. तो घुसायला चान्स बघतोय तो, पण त्याला लपायला जागाच नाही मित्रांनो. हे बघा, मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra. पाठीमागं वीट आणि सापाचा कलर तुम्हाला बघा दिसणं भिजलेला आहे, त्याच्यामुळे तो असं दिसतोय. बघा, मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल Cobra. चिडलाय आणि सांगतो की माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. जास्त वेळ नाही घेत आपण काय करू, त्याला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया. आवाज करतोय, चिडलाय, पळायला बघतोय. हो राजा, हो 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 हो. मी समोर हालतोय त्याच्यामुळे तो पळण्याचा प्रयत्न करतो. इथे विटांमध्ये त्याला बिलकुल कुठल्याही प्रकारची जागा नाही. जागा नसल्या कारणाने तो काय करतोय, पळ काढण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं मी शांत झालो की पळ काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा तुम्ही कसा पळ काढतो बघा. अरे हो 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 राजा, हो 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 राजा, तुला त्रास नाही देणार, चल तू. गेला आतमध्ये. तर हे गार्डन आहे, गार्डनमध्ये थोडंसं काम करताना काळजी घ्या. अच्छा, एक क्लीनिंग करने के लिए भेजा था क्या? रखो मत ना ज्यादा, कम करो मैडम, रखो मतलब थोड़ा सा रखो, ज्यादा मत रखो आप. नहीं है, चेक किया है पूरा, कुछ नहीं है, नहीं.